हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर आज हा व्लॉग आहे पौर्णिमेचा. तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी मी कोणत्या कोणत्या सेवा करते किंवा देवपूजेबरोबर काय काय करते हे तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहेत. तर पौर्णिमेच्या दिवशी जे लागणारे भांडे आहेत ते असे मी स्वच्छ करून आणि उन्हात वाळवून घेतले आहेत. भांडे वगैरे स्वच्छ असले ना तर पूजा करायलाही बरं वाटतं. आणि जे उन्हात का वाळवले तर थोडंसं जरी पाण्याचं हे राहिलं ना ओलावा तर तांदूळ जे आपण पूजेसाठी वापरतो तर ते खराब होतात. तर पौर्णिमेच्या दिवशी मी जे काही तांदूळ असतो आपण देवघरात ठेवलेले ते सर्व बदलते. तर आता मी ज्या पिवळ्या कवड्या ठेवते त्या खालचे तांदूळ किंवा जो मंगल कलश देवघरात स्थापन करते त्याच्या खालचे तांदूळ, दिव्याखालचे तांदूळ, तर अन्नपूर्णा मातेच्या खालचे तांदूळ, हे सर्व तांदूळ मी पौर्णिमेला बदलते. जर ते चांगले असतील तर मग मी ते आपल्या चांग तांदळाच्या डब्यात टाकते किंवा जर ते ओले झाले असतील किंवा थोडेसे खराब झाले असतील तर ते मी पक्ष्यांना खाऊ घालते. तर दर पौर्णिमेला तुम्हीसुद्धा असे तांदूळ बदलत जा. तर बघा, दिव्याखालचेही तांदूळ मी बदलून घेतलेले आहे. आणि पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला मंगल कलश स्थापन करायचा असतो. तर जर तुमच्या देवघरात जर मंगल कलश नसेल तर तुम्ही तो पौर्णिमेच्या दिवशी स्थापन करू शकता किंवा मग कलशाला जर कोंब आला असेल किंवा कलशावरचा नारळ तडला असेल तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी तोही बदलू शकता. तर पौर्णिमेच्या दिवशी मी जे आपल्या हद हळदी कुंकवाचं पंचपाळ असतं तर तेही घासून घेते आणि हळदी कुंकू त्याच्यात वाढवून घेते. तर हळदी कुंकवाचं पंचपाळ दर पौर्णिमेला मी घासते आणि ते असं भरून घेते. तर ही जी हळद आहे ही मी घरीच दळलेली हळद आहे. तर देवपूजेची जी हळद आहे ती मी अशी वेगळीच ठेवते. आणि हे जे कुंकू आहे ते मी हळदीपासून बनवलेलं कुंकूच देवांना वापरते, कारण केमिकलचं जे कुंकू आपण देवांना वापरतो तर देवांवर त्याचे डाग पडतात आणि ते निघत नाही. तर हे हळदी हळदीपासून बनवलेलं कुंकू आहे, हेच मी देवपूजेत वापरते आणि याच्यानेच मी कुंकुमार्चनही करते. तर बघा, पंचपाळामध्ये मी हळद, कुंकू, अष्टगंध भरून घेणार आहे आणि तांदूळही टाकून घेणार आहे. तर अशा प्रकारे सर्व सर्व जे काही आहे ते मी पौर्णिमेला करत असते. तर बघा, मी अष्टगंधही याच्यात टाकून घेते. याच्यात चंदन मिक्स आहे, ह्या अष्टगंधाचा वास खूप छान येतो. तर हेही मी ठेवून घेते आणि याच्यात पण मी तांदूळ बदलून घेत असते. तर अशा प्रकारे मी पौर्णिमेला एवढी तयारी करते. तर आता मी मंगल कलश कसं स्थापन करायचा हेही तुम्हाला दाखवते. पण त्याच्या आधी मी देवघरात एक लोटा भरून पाणी ठेवत असते. तर ह्या पाण्यात एक तुळशीपत्र टाकायचं आणि याच्यावर झाकण ठेवून हे पाणी आपण देवघरात ठेवायचं असतं. तर आपल्या देवघरातील जी काही सकारात्मक ऊर्जा किंवा पॉझिटिव्ह एनर्जी असते ती या पाण्यात उतरते आणि हे पाणी तुम्ही पिऊ शकता किंवा आपला जो प्यायचा माठ असतो त्या माठातही टाकून दे देऊ शकता आणि हे रोज पाणी बदलू शकता.
तर बघा आता मी कलशातलं पाणी बदललेलं आहे. आज पौर्णिमा आहे त्याच्यामुळे मी पानं बदलणार आहे आणि नारळ पण जो आहे तोच ठेवणार आहे. माझ्या ह्याही नारळाला कोंब आलेला आहे, पण तो अजून काही एवढा मोठा झालेला नाही, त्याच्यामुळे मी नारळ काही बदलणार नाही. फक्त पानं वगैरे पाणी आणि घासून पुसून आज कलश स्थापन करणार आहेत. तर बघा अशा प्रकारे पाच विड्याची पानं ठेवू शकतो आपण. जर पानं खराब झाली तर ते पानं आपल्याला कलशावर ठेवायचे नसतील, पानं नसले तरी चालतं, पण खराब झालेली पानं आपण कलशावर ठेवायची नाही. तर बघा अशा प्रकारे ह्याही नारळाला माझ्या कोंब आलेला आहे आणि पहिल्या नारळाला जो कोंब आलेला होता तो नवरात्रीत मी बदलला होता. नारळाला जर ओलावा भेटला किंवा नारळ पाण्यात जर राहिला तर त्याला लवकर कोंब येतो, तो तडत नाही किंवा कोरडा राहत नाही. त्याच्यामुळे मी मंगल कलश हा फक्त पौर्णिमेला नाही तर याच्यातलं पाणी मी रोज बदलते आणि नारळ मी पाण्यात ओला करून मगच कलशावर मांडते.
त्याच्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी देखील आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं असतं. हळदीचं लेपन कसं करायचं याचा व्हिडिओ अगोदरच मी चॅनलवर अपलोड केला आहे, तर तोही तुम्ही बघू शकता. तर इथे बघा मी छान असं उंबरठ्याला हळदीचं लेपन केलेलं आहे, रांगोळी काढून झालेली आहे आणि ह्या उंबरठ्याची मी आता पूजा करून घेणार आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या उंबरठ्यावर कापूर अवश्य जाळायचा आहे. तर बघा अशा प्रकारे माझी उंबरठ्याची पूजा झालेली आहे. त्याच्यानंतर मी जी रांगोळी काढलेली आहे तर ती सफेद आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण करून घेते, पावलांचीही पूजा करून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला उंबरठ्याला धूप दीप दाखवायचा आहे.
तर देवपूजा करायच्या अगोदर मी आपला जो मुख्य दरवाजा असतो तो साफ करून घेते. तर हे पौर्णिमेला मी जे काही स्वस्तिक अगोदर दरवाजावर काढलेलं असतं ते पुसून घेते आणि को पौर्णिमेला मी हळदी कुंकवाने परत स्वस्तिक काढते आणि जे शुभलाभ चिन्ह लावलेलं आहे त्याची मी पूजा करून घेते. तर दर पौर्णिमेला मी हे करते, पौर्णिमेला किंवा अमावस्याला मी दोन्ही याला हे करते. जे आधीचं स्वस्तिक असते ते पुसून आपल्याला नवीन स्वस्तिक ही पौर्णिमेच्या दिवशी दरवाजावर काढायचं असतं.
तर बघा, अशा प्रकारे मी देवांची स्थापना करून देवपूजा करून घेतलेली आहे. तर या कवड्या मी आज साफ केल्या होत्या. तर कवड्या तांदळात ठेवून कवड्यांचीही मी पूजा करून घेते. तर पौर्णिमेला तुम्ही कवड्यांनासुद्धा अभिषेक घालू शकता. तर कवड्यांना अभिषेक घालताना तुम्ही फक्त दुधाचा आणि पाण्याचा अभिषेक घालायचा आहे. तर बघा, आणि जो चांदीचा शिक्का आहे माझ्याकडे महालक्ष्मीचा, तोही मी त्या कवड्यांच्या डिशमध्येच ठेवते. तर आता आपल्या स्वामींना फुलं अर्पण करून घेते आणि सर्व देवांनाही मी फुलं अर्पण करून घेते. आणि त्याच्यानंतर मला आज पौर्णिमा असल्यामुळे श्रीयंत्राला श्रीयंत्राला कुंकुमार्चन करायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व देवांना फुलं अर्पण केल्याच्यानंतर धूप दाखवून मी धूप ओवाळून घेते, घंटीना घंटानाद करून घेते. तर बघा, अशी आपली देवपूजा आजची झालेली आहे. आणि याच्यानंतर मी आज श्रीयंत्राला कुंकुमार्चन करणार आहे. तर पौर्णिमा असल्यामुळे मग मी श्रीयंत्राचा अभिषेकसुद्धा करणार आहे. तर देवघराच्या पुढे जागा असल्यामुळे मी देवघराच्या पुढेच श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणार आहे. त्यासाठी मी एक चौरंगावर पिवळे वस्त्र अंथरून घेतलेले आहे आणि श्रीयंत्राचा मी अभिषेक करून नंतर कुंकुमार्चन करणार आहे. तर आता पौर्णिमेला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन का करावे? तर श्रीयंत्र जसं की नावावरूनच कळतं की हे धनप्रदायिनी देवी श्री महालक्ष्मीचे यंत्र आहे. ज्या घरात श्रीयंत्र स्थापित केले जाते तेथे देवी लक्ष्मी निवास करते. एका आख्यायिकेनुसार एकदा देवी लक्ष्मी रुसून वैकुंठात निघून जाते. त्यांची सर्वत्र शोधाशोध होते, त्यामुळे सर्वत्र गदारोळ उडतो. त्यावेळी त्यांना प्रसन्न करण्यासाठी देवगुरु बृहस्पतीने या श्रीयंत्राची स्थापना आणि पूजा करण्यास सांगितले. त्यामुळे देवी लक्ष्मीस पृथ्वीलोक येण्यास भाग पडले. अतिप्राचीन काळापासून हिंदूंना श्रीयंत्राची उपासना माहीत होती. हे यंत्र प्राचीन हिंदू राजे आपल्या देवपूजेत नित्यनियमाने ठेवत. आजही कोट्याधीशांच्या देवपूजेत हे यंत्र असते. संसारी माणसांनी या यंत्राची दररोज उपासना केल्यास त्याला संसारिक सुख तर मिळतंच, त्याची आध्यात्मिक प्रगती देखील होते. धन आगमनासाठी आणि सर्व वैभव मिळवण्यासाठी तसेच देवी लक्ष्मीचा वरदहस्त आपल्यावर नेहमीच असावा यासाठी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करतात. श्रीयंत्र हे धनाचे प्रतीक असते. श्रीयंत्र शक्ती आणि सिद्धीचे द्योतक आहे. श्रीयंत्राची स्थापना केल्याने घरात संपन्नता, समृद्धी आणि एकाग्रता येते. दारिद्र्याचा नायनाट होतो.
आता श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसे करायचे? तर एका तांब्याच्या किंवा पितळाच्या तामणामध्ये श्रीयंत्र ठेवावं. त्यानंतर देवीचं आपल्याला आव्हान करायचं आहे आणि श्रीयंत्राला अवश्य आपल्याला लाल फुलं व्हायची आहे. लाल फुलांनी किंवा कुठल्याही फुलांनी आपल्याला श्रीयंत्राच्या सभोवताली सुशोभित करायचं आहे, धूप लावायचा आहे, दिवा लावायचा आहे. त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करत अथवा देवी सहस्रनामावली किंवा अष्टोत्तर नामावलीमधील एक एक नामाचा जप करत अथवा देवीचा नाम जप करत श्रीयंत्रावर चिमूटभर कुंकू वाहत या यंत्राला कुंकवाने आच्छादित करायचं आहे. करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मुद्रेने म्हणजेच केवळ अंगठा आणि अनामिकामधील बोट यांनीच कुंकू घेऊन आपल्याला श्रीयंत्रावर ते वाहायचं आहे. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करायची आहे. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे आपण कुंकुमार्चन अर्पण करू शकतो. तर आता तुम्ही इथे एकशे आठ वेळेस, एक्कावन्न, एकवीस, अकरा वेळेस श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता. जर तुम्हाला अष्टोत्तर नामावली आली नाही किंवा सहस्रनामावली आली नाही तर तुम्ही ते मोबाईलवर लावून कुंकुमार्चन करू शकता. तर बघा, जशाप्रमाणे मी के करते आहे तशा प्रकारे तुम्हाला चिमटीमध्ये कुंकू धरून श्रीयंत्राच्या खालपासून तर वरपर्यंत कुंकू असं अर्पण करायचं आहे. आणि कुंकुमार्चन झाल्याच्या नंतर आपल्याला श्रीयंत्राला धूप दाखवायचा आहे, दीप दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्यामध्ये तुम्ही इथे खडीसाखरेचा, गुळ खोबऱ्याचा किंवा खिरीचा किंवा दु दुधाचाही नैवेद्य दाखवू शकता. तर बघा, अशा प्रकारे माझे श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करून झालेलं आहे. तर आता हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू काय करायचं, तर हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू तुम्ही एका डबीत भरून ठेवायचं आणि नंतर हे कुंकू तुम्ही तुमच्या कपाळी लावायचं किंवा घरातल्यांनाही लावलं तरीही चालते किंवा परत तुम्ही हे कुंकू कुंकुमार्चन करण्यासाठी वापरू शकता. तर बघा, आता कुंकुमार्चन झालेलं आहे. तर मी श्रीयंत्राला धूप दाखवून घेते, आरती करून घेते आणि श्रीयंत्राला नैवेद्य अर्पण करून घेते. तर अशा प्रकारे मी दर पौर्णिमेला मी अशी देवपूजेबरोबर ह्याही सेवा करते. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.